महाराष्ट्र शासनानं काढलेल्या हैदराबाद गॅझेटियरच्या जी आरच्या संदर्भानुसार कुणबी विद्यार्थ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी जिल्ह्यातील गावागावामध्ये जनजागृती कार्यशाळा घेतल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज बीडच्या साक्षाळ पिंपरी गावामध्ये कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये कुणबी प्रमाणपत्र कशा पद्धतीनं काढायचं, प्रमाणपत्रासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत, यासह प्रमाणपत्र प्रक्रियेविषयी विविध विषयांवर अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना सविस्तर मार्गदर्शन केलं आहे.
मी तहसीलदार चंद्रकांत शेळके, बीड तालुका. आम्ही आज साक्षाळ पिंपरी येथे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार पात्र मराठा कुणबी कुणबी मराठा जातीतील लाभार्थ्यांना कशा प्रकारे ग्रामस्तरीय चौकशीकडे अर्ज करायचा आहे, कोणकोणती पुरावे त्यांना देणे अपेक्षित आहेत, या संदर्भात प्रशिक्षण घेतलं. कालही माननीय अपर जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांनी ग्रामस्तरीय समिती म्हणजेच तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक यांची बैठक घेऊन सविस्तर प्रशिक्षण दिलेलं आहे.